आडोशी रस्त्यावरील विद्युत वाहिनी ग्रामस्थांच्या जीवावर, रस्त्याचे काम करताना कामगाराला शॉक, मनसैनिकांची कारवाईची मागणी. ढेकू आडोशी रस्त्याच्या बाजूनेच कंपन्यांसाठी भूमिगत उच्च दाबाची विद्युत केबल रस्त्याच्या बाजूला वरच्यावर टाकली जात असल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल अशी ओरड मनसे कार्यकर्ते करत होते. सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि मुजोर कंपनी व्यवस्थापक मनसैनिकांना चुकीचे ठरवत दुर्लक्ष करत होते. या ठिकाणी एका कामगाराला शॉक लागल्याने मनसैनिक आक्रमक झाले आहेत. चिंचवली गावाजवळील रस्त्याच्या काँक्रिटीकरणादरम्यान लोखंडी फळी लावताना सळई विद्युत वाहिनीत घुसल्याने कामगाराला शॉक लागल्याची घटना रविवारी घडली आहे. महावितरण अधिकारी, ठेकेदार, कंपनी व्यवस्थापकांचा हलगर्जीपणा समोर आल्याने मनसैनिक पुन्हा आक्रमक झाले असून नियमानुसारच भूमिगत विद्युत वाहिनी टाका, नाहीतर मनसे स्टाईलने खळखट्याक करण्याचा इशारा मनसेने दिला आहे. खालापूर तालुक्यातील साजगाव आडोशी रस्त्याच्या साईडपट्टी विद्युत केबल टाकण्यासाठी खोदण्यात आल्या आहेत. या भागात अनेक कारखाने असल्याने वाहनांची मोठी वर्दळ रस्त्यावर सतत सुरू असते. रस्त्याची एक बाजू खोदण्यात आल्याने अपघाताची भीती आहे. विशेष म्हणजे सुरक्षेचे कोणतेही नियम न पाळता बिनदिक्कतपणे खोदकाम सुरू असल्याने मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय खेडकर, उपशाखा अध्यक्ष मनोज पाटील आणि मनसे सैनिकांनी चिंचवली गावाच्या बसस्थानकाजवळ काम बंद केले होते. यावेळी ठेकेदार Ravindra Deshpande, New Age Fire Protection कंपनीचे H R manager Sanjay Ganve, Sandeep Pingale, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दादा यमगार उपस्थित होते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सत्य परिस्थिती दाखवून दिल्यानंतर शासकीय नियमानुसार काम करून देण्याचे आश्वासन ठेकेदार रवींद्र देशपांडे यांनी दिले होते. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापकांनी कागदी घोडे नाचवत जबाबदारी झटकली. मनसेचे कार्यकर्ते नाहक त्रास देत असून खंडणीसारखा गुन्हा दाखल करत आवाज दाबण्याचा प्रयत्न ठेकेदाराने केला होता. पंचक्रोशीतील लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनी मालकांविरोधात पासष्ट दिवसांपासून मनसेचा लढा सुरू होता.
पाताळगंगा विद्यालयासमोरील रस्त्याचे काँक्रिटीकरण करत असताना रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान लोखंडी फळी लावण्यासाठी सळई ठोकत असताना अर्ध्या फुटावर असलेल्या विद्युत वाहिनीत फळी घुसली आणि कामगाराला शॉक लागला. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, विभाग अध्यक्ष अक्षय खेडकर घटनास्थळी पोहोचले.
मी शुभम ज्ञानेश्वर पाटील, चिंचवली शाखाध्यक्ष. गेली पासष्ट दिवस आपण ज्या प्रकरणावर लढा देतोय, असं हाय व्होल्ट लाईन जी बावीस हजार केवीची लाईन तांबाटीवरून इंडस्ट्री सासगाव आडोशी इंडस्ट्रीला जी लाईन टाकलेली आहे, त्याच्यामध्ये दहा कंपन्यांना ही लाईन टाकली गेलेली आहे. आम्ही सातत्याने त्या कंपन्यांना सांगतोय की तुमची लाईन नियमात टाकून घ्या, तुम्ही नियमात टाकून घ्या. नियमानुसार आम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिलं, पी डब्ल्यू डीला पत्र दिलं, एम एस सी बीला पत्र दिलं. एम एस सी बीनी पी डब्ल्यू डीनी कंपन्यांना सारखं सांगून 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 पण कंपन्या कोणत्या प्रकारचा दाद देत नाही आहेत. आज त्याचा प्रत्यय आपल्याला ओनर शाळेसमोर दिसून आला. रोडचं काम चालू होतं, रोडचं काम साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. साईड पट्टी खोता खोदत असताना त्या लाईनला एक सळई लागली. त्या सळईने त्या शॉक लागून त्या लाईनीचा दहा फुटावर तो एक वर्कर उडाला गेला आणि आपण त्यांना त्यांचं काम त्वरित तिथे येऊन बंद केलं आणि आपण पी डब्ल्यू डी आणि एमगार साहेबांना कळवलं. असा एमगार साहेबांनी आम्हाला उडवडीची उत्तरं दिली. एमगार साहेब काल दुपारपासून इथं नाही आहेत. आम्ही त्यांना आत्ता पण त्यांना फोन केला एमगार साहेबांना की तुम्ही येऊन एकदा पाहणी करा, तुमच्या अंडर काम चालू आहे का नाही आहे ते सांगा. ते सब कॉन्ट्रॅक्टर पाठवत आहेत, अजून कोणती माणसं पाठवत आहेत. तर आमचं त्यांना एवढंच सांगणं आहे एमगार साहेबांना की जे तुमच्या अंडर जे काम चालू झालं आहे ते तुम्ही पूर्ण करून घ्या.
दोन महिन्यांपासूनच तळमळ व्यक्त करत विद्युत जोडणीसाठी विरोध केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापक जबाबदारी झटकत आहेत. केबलमधून टी एम प्रिंटर आणि जयसिंग कंपनीची लाईन असल्याचे निदर्शनास आल्याने मनसैनिकांनी रात्रभर पहारा करत वीज जोडणीचा कट उधळून लावला असून नियमानुसार वीज जोडणी करण्याची मागणी केली आहे. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.